नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आहे आपला वसीम शेख. आज पाहू शकता मित्रांनो, आपण सीना नदीच्या सोलापूर महामार्गावरती ब्रिजवरती आहेत. हा सीना नदीचा पूल आपण पाहू शकतोय की झपाट्यानं पाणी वाढण्याची शक्यता आहे. मोहोळचे तहसीलदार सचिन मोळक साहेब यांनी पूरग्रस्तांना अजून आव्हान केलंय की पूर येण्याची शक्यता आहे दुसऱ्यांदा, तरी नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. पाहू शकता आपण, हा नदी काठ्याचा परिसर आहे. ह्याच ठिकाणी आज पाहू शकता या पूरची परिस्थिती. या नदीकाठेच्या गावाला पुन्हा एकदा सतर्काचा इशारा हा मोहोळचे तहसीलदार आणि PI यांनी दिला आहे. कारण की ह्याच बाजूला असणारे जो शेतकरी आहेत त्यांच्या नदीकाठीच्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरात पाणी आणि त्यांचे मसरं सुद्धा वाहून गेलते. पाहू शकताय की पूर परिस्थिती अचानक बिकट झाली होती. त्यातूनच आता कुठंतरी शेतकरी सावरत होता आणि त्यातूनच त्यांचे घर स्वच्छ करण्याची कामं चालू होते. त्यातूनच कालच्यापासून नदीला विसर्ग वाढलेला आहे. त्याचा कुठंतरी फटका अजून शेतकऱ्यांना बसू शकतो. त्यासाठी सतर्क राहण्याचा इशारा मोहोळचे तहसीलदार सचिन मोळक साहेब यांनी दिला आहे. आणि रेड अलर्ट सुद्धा ह्या जिल्ह्यात अलर्ट झाला होता मित्रांनो. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी रेड अलर्ट म्हणून देखील सुद्धा सांगितलं होतं. पण आजची परिस्थिती पाहता की उजनीचा विसर्ग हा वाढत चाललेला आहे, तर सतर्क राहण्याची गरज आहे. जो नदीकाठीच्या बाजूला राहणारे शेतकरी आहेत त्यांनी सतर्क राहावे. पहा LOK MAHARASHTRA NEWS channel.